चिमटा घेणाऱ्यांचा हिशेब करणार: संजयकाका पाटील. अनेकांनी मला राजकारणातून संपवण्याचा, गळा दाबण्याचा प्रयत्न केला आहे. चिमटा घेणाऱ्या सर्वांचा हिशोब निकालानंतर व्याजासकट पूर्ण करणार असल्याचे खासदार संजयकाका पाटील यांनी यावेळी सांगितले.
दुःख दैन्य घालवण्यासाठी ज्यांनी विचार मंथन केलं, प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचण्यासाठी ज्यांनी पायाचं चंदन केलं आणि सांगलीने ज्यांना मानाने वंदन केलं, असे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील आपल्या सर्वांसमोर व्यक्त होतात. एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद.
ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सगळे जमलोय, त्यांचे सहकारी मित्र प्रकाशराव जमदाडे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र सत्यजित देशमुख साहेब, आमचे एक ज्येष्ठ सहकारी आणि भारतीय जनता पार्टीचे एक ज्येष्ठ नेते आमचे डॉक्टर आरडी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर गावडे, डॉक्टर गुडुडगी, या आध्यात्मिक वारसा आणि अध्यात्मातून लोकांना स्वतःच्या पायावर उभा राहता आलं पाहिजे आणि काही उद्योग करून त्यातनं येणाऱ्या पैशाची समाजसेवा करणारे तुकाराम बाबा महाराज, रवी दादा, या ठिकाणी अभिजित दादा, आमचे बनाळीचे सर विक्रम दादा, तेली मॅडम, वनमाने मॅडम, या ठिकाणी विठ्ठल बापू, उपस्थित असलेले आमचे अप्पासाहेब नामक, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे प्रमुख, आपण जत तालुक्यातून आलेली सगळी वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्र बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, जमदाडे साहेबांचा आज वाढदिवस आहे, पण आजच्या दिवशी बऱ्याच लोकांची मास्तरनी तारीख लावलेली आहे. आई वडील मुलाला शाळेत घेऊन गेले की त्या मास्तरनं तारीख लावली जीवनावर साहेब एक सहा, ते आजचा दिवस आहे. त्यामुळे आज वाढदिवस कोणाकोणाचा केला? जमदाडे साहेबांचा केला. वाढदिवस कोणाचा केला? ब्रह्माशेठचा केला. वाढदिवस हकाराम दादांचा झाला. वाढदिवस गोपी साहेब गेले काय, गोपी साहेबांचा झाला. अशा अनेक लोकांचा आजचा वाढदिवस आहे. त्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमासाठी बोलून जत तालुक्यामध्ये काही दौरे आयोजित केले ते आमचे तरुण सहकारी आमदार गोपीचंद पडळकर शेठ, ब्रह्मा शेठ, प्रभाकर भाऊ, या सगळ्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि ते आपल्यातून पुढच्या कार्यक्रमासाठी गेले.
मी आपल्याला काही वेगळं सांगितलं पाहिजे असं नाही, पण या जत तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं अनेक वर्ष सातत्यानं लोकांशी प्रामाणिकपणानं काम करणारा एक कार्यकर्ता, एक नेता म्हणून प्रकाशराव जमदाडे यांच्याकडे आपण सगळी मंडळी बघतोय. जमदाडे साहेबांचं वैशिष्ट्य काय, तर त्या माणसाचं काम आहे त्या माणसाला स्वतःच्या गाडीतनं घेणं, ज्यांच्याकडे काम आहे तिथं घेऊन जाणं आणि त्या माणसाला पुन्हा या ठिकाणी आणणं, अशी निस्पृह सेवा या ठिकाणी करणारा गेले अखंड वीस वर्ष पंचवीस वर्ष काम करणारा कार्यकर्ता नेता कोण आहे तर तो जमदाडे साहेब आहे. आमचे रमेश बिराजदार या ठिकाणी आहेत. अशा प्रकारे सामान्य माणसांचं काम करणारा कार्यकर्ता नेता जमदाडे साहेबांच्या रूपानं आपण अनेक वर्ष पाहतो. आपण या ठिकाणी पाण्याच्या बाबतीमध्ये मगाशी आमच्या डॉक्टर साहेबांनी भावना व्यक्त केल्या की हा दुष्काळ अतिशय तीव्र आहे. मागच्या वेळेला पाऊस कमी पडला, कोयना धरणामध्ये पाणी कमी आलं, साठा कमी झाला, तरी सुद्धा जत तालुक्यामध्ये नोव्हेंबरला, डिसेंबरला, नोव्हेंबरला आपल्याला चांदोली धरणामध्ये सहा टीएमसी पाणी होतं. आणि कुठलंही धरण ब्रिटिश कालापासून नियम आहे, कुठलंही धरण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त भरल्याशिवाय त्यातून पाणी सोडायचं नाही. पण मी खास करून या ठिकाणी देवेंद्र फडणवीस जे राज्याचे आता आपले उपमुख्यमंत्री आहेत आणि मागचे मुख्यमंत्री होते, त्यांनी या ठिकाणी खास बाब म्हणून आपल्या जत तालुक्याला पाणी सोडलं. पाणी आलं, पाणी सोडलं, दुष्काळाची तीव्रता एवढी, पाणी ज्या साठ बासष्ट गावामध्ये सोडता आलं, पुन्हा महिन्या दोन महिन्यानं पाणी आपल्याला आवश्यकता लागली, पुन्हा म्हैसाळ योजना सुरू केली महिन्याभरानं, त्याचं पाणी डायरेक्ट आपण या ठिकाणी कवठे महांकाळला पाणी दिलं नाही, मिरज तालुक्याला पाणी दिलं नाही, तासगाव तालुक्यातल्या काही गावं जी आहेत म्हैसाळवर त्यांना पाणी दिलं नाही, आणि ते जवळजवळ दोनशे नव्वद क्युसेक्सनं पाणी आपण या ठिकाणी सोडत राहिलो. पण उन्हाची दुष्काळाची तीव्रता एवढी, सोडलेलं पाणी हे आपल्याला पुन्हा या ठिकाणी टँकर चालू करावे लागले आणि टँकरच्या माध्यमातून आज जत तालुक्यामध्ये काही गावांमधून पिण्याचं पाणी आपल्याला मिळतंय. अतिशय दुर्दैवी प्रसंग आहे, पण म्हणतात की निसर्गानं मारलं तर आपल्याला तक्रार करता येत नाही, निसर्गाची अवकृपा आहे. त्यामुळे आपल्याला या सगळ्या ठिकाणी पुन्हा टँकर सुरू करावे लागले आणि टँकरच्या माध्यमातून काही गावांना पाणी आपल्याला प्यायची वेळ आलेली आहे. मी आपल्याला विश्वासानं सांगतो की जवळजवळ पस्तीस एक छत्तीस किलोमीटरच्या आसपास ह्या मल्हारपर्यंत येणारं जे पाणी आहे, पाईपलाईन आहे, ते पाणी आता आलेलं आहे. पुढच्या एक सहा सात महिन्यामध्ये ते मल्हारच्या टेकावर येणार आहे आणि तिथनं डिस्ट्रीब्युशन लाईननं पाच सहा ठिकाणी त्या डिस्ट्रीब्युशन लाईननं राहिलेल्या पासष्ट गावांना आपणाला हे पाणी द्यायचं आहे. हा कालावधी आपणाला वर्ष ते जास्तीत जास्त दीड वर्ष यामध्ये पूर्ण करायचा आहे. त्याचे टेंडर निघाले, आचारसंहिता चार तारखेनंतर संपती, ते उघडले जातील, कामाला लवकर सुरुवात करून घेऊ. त्याचा सातत्यानं पाठपुरावा करून ते डिस्ट्रीब्युशन लाईन सहित हे काम आपल्याला अठरा महिन्याच्या आत पूर्ण करायचं आहे. त्यामुळे हा येणारा दुष्काळ हा शेवटचा असेल एवढा विश्वास तुम्हाला या निमित्तानं देतो. मी तुमचं मनापासून ऋण व्यक्त करणार आहे. अनेक नेत्यांनी मी अडचणीत आहे असं समजल्यानंतर माझ्यावर वार करण्याची भूमिका घेतली. मी कुठं सापडले असं वाटल्यानंतर मला त्या ठिकाणी संपवण्याची भूमिका घेतली. पण ही मायबाप जनता माझ्या पाठीशी उभा राहिली आणि या तालुक्यातून जमदाडे साहेबांनी जरा भीत भीत आकडा सांगितला, दहा हजारचं लीड. पण मी आज सांगतो, तुम्ही दिलेले आशीर्वाद एवढे भक्कम आहे, तुम्ही दिलेली शक्ती पाठीशी एवढी मोठी आहे की आपण किमान वीस हजारापेक्षा जास्त मताधिक्य देऊ. सामान्य माणसाच्या आशीर्वादानं या तालुक्यातून आपल्याला लीड मिळणार आहे. तुमच्या आशीर्वादानं मी खासदार म्हणून तिसऱ्यांदा काम करणार आहे. आता माझ्या जीवनामधलं शेवटचं मी हे इलेक्शन करण्याचा प्रयत्न करतोय, कारण आता खूप दिलं तुम्ही. एकदा विधान परिषदेवर गेलो, सहा वर्ष काम केलं, दहा वर्ष खासदार झालो, आता तुमच्या आशीर्वादानं पुन्हा तिसऱ्यांदा खासदार होतोय. माझी आवड ही लोकांची सेवा आणि परमेश्वराचं नामस्मरण, त्याच्यामुळे आपलं आत्मकल्याण होणार आहे. तुकाराम बाबांनी बागडे बुवांचा आशीर्वाद घेतला.
हे जे आशीर्वाद आहेत ना, ते आशीर्वाद आपल्याला तारताय. परमेश्वराची, महाराजांची, लोकांची ही जी भूमिका आहे, जे आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आपण हे सगळं काम करतोय. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की विस्तारित महिषा, जमदाडे साहेबांनी काढलेला विषय एम I D C आणि या ठिकाणी निर्माण होणारी जी पिकं आहेत ती पीक व्यवस्था, पिकांचं नियोजन, पाण्याचं नियोजन आणि त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योगधंदे आपल्याला निर्माण करायचे आहेत. या जत तालुक्याला सगळ्या जिल्ह्यातला श्रीमंत तालुका म्हणून पुढच्या पाच वर्षामध्ये या जत तालुक्याचा नंबर असणार एवढा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही माझी विनंती एवढीच आहे की आपण हे सगळं काम करणार आहे, त्या कामामध्ये तुम्ही सातत्यानं मला आशीर्वाद द्या, सहकार्य करा. आपण ही सगळी मंडळी घेऊन आप्पासाहेब मामद आपल्याला आता राहिलेलं आयुष्य लोकांच्या कामासाठी घालवायचं आहे. सगळे गोपीचंद पडळकर आहे, जमदाडे साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं की ज्या भावना आहेत, माणूस काम करतो त्यावेळेला निश्चितपणाने त्याच्या भावना असतात की मी काम करतोय, मला त्याच्या पुढचं पद मिळावं. जमदाडे साहेबांची इच्छा आहे, या ठिकाणी अनेक काम करणारे आमची इच्छा आहे. मी तुम्हाला काही रिटायर करत नाही, पण डॉक्टर तुम्ही लय हुशार माणूस आहे. डॉक्टर पेरायचं किती आणि पीक कापायचं किती याचा अभ्यास करतात. मागच्या वेळेला त्यांनी केला प्रयत्न, पण ज्यांनी त्यांना उभा केलं ती अवसान घातकी माणसं निघाली. त्यांनी तिकडनं वर हात केले आणि डॉक्टर शेवटच्या क्षणाला मागे येऊ शकत नव्हते, तरी तुम्ही लढाई केली. डॉक्टर आता आपल्याला भारतीय जनता पार्टीचा आमदार होणार आहे, आमदार करायचा आहे, ते तुमच्या सगळ्यांच्या जीवावर. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की आपल्या जीवनामध्ये लोकांचं भविष्य हे उज्ज्वल करण्यासाठी काम करायचं आहे. आता कुठलं पद, प्रतिष्ठा तुम्ही खूप दिलंय मला, खूप दिलंय. आता जे राहिलेलं आयुष्य आहे ना ते तुमच्यासाठी खर्च करायचं आहे. म्हणून तुम्हाला मी सांगितलं की या सगळ्यामधला श्रीमंत तालुका दोन हजार एकोणतीस साली आपणाला हा जत तालुका असेल. दहा टीएमसी पाणी या जत तालुक्यामध्ये येते, दहा टीएमसी. आपलं क्षेत्रफळ मोठं आहे, जमिनीचं क्षेत्र मोठं आहे, जमिनी चांगल्या आहेत, माणसांच्या अंगामध्ये पाणी आहे आणि आता जमिनीला पाणी पाहिजे ते मिळतंय. या सगळ्याचा मिलाप म्हणून आपण निश्चितपणानं हा तालुका सगळ्यात श्रीमंत तालुका होईल हा विश्वास व्यक्त करतो. जमदाडे साहेब, मी एवढीच आपल्याला इच्छा व्यक्त करतो की तुम्ही काम करणारे अतिशय मुरब्बी कार्यकर्ते आहात.
आपल्या डोळ्यापुढे स्वप्न आहे की प्रत्येकाला वाटतं मी आमदार व्हावं, खासदार व्हावं. ह्या भूमिका त्या दृष्टीने आपले प्रयत्न आहे, ते करत राहू. पण भारतीय जनता पार्टीचा आमदार या तालुक्यामध्ये असावा आणि या ठिकाणी तो काम करणारा आमदार असावा ही भूमिका या निमित्तानं व्यक्त करतो. जमदार साहेबांची जी इच्छा आहे त्यालाही मी मनापासून माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो. पण सगळा वेळ हा आपण आता या कामामध्ये घालवूया आणि लोकांच्या भल्यासाठी, लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्यासाठी आपण सगळा वेळ देऊया. जमदाडे साहेबांनी बँकेच्या माध्यमातून खूप काम केलं. मोहनभाई आहे का या ठिकाणी? खूप चांगलं काम केलं. मगाशी आमचे सत्यजित भाऊ त्यांनी सांगितलं की जी शेतकऱ्यांसाठी वन टाइम सेटलमेंटची योजना आहे त्या योजनेसाठी जमदाडे साहेबांनी खूप मोठा प्रयत्न केला. तुम्ही व्यापाऱ्यांना देता, उद्योजकांना देता, मग शेतकऱ्याला का नाही? आणि त्याचा फायदा घेऊन त्यांनी या जत तालुक्यातल्या लोकांना, शेतकऱ्यांना, सोसायटींना त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला. खूप अभ्यासू नेतृत्व आहे, असं नेतृत्व आपल्याला आणखी पुढे न्यायचं आहे ही भूमिका या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि जाता जाता एका गोष्टीला निश्चितपणानं स्पर्श करतो की ज्यांनी ज्यांनी आपल्याला चिमटे काढले त्याचे हिशोब चुकते करणार एवढंच तुम्हाला सांगतो. कारण त्यांना असं वाटलं की आता संजय पाटलाचा गळा दाबू शकतो, तेव्हा गळ्यापर्यंत हात आणणाऱ्या माणसांना आपणाला व्याजासहित हिशोब चुकता करायचा आहे, तो गेल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हेही या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.